धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांचे गेल्या जानेवारी महिन्यापासून तर मार्च महिन्यापर्यंत वेतन थकीत असल्यामुळे धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी धारणी पंचायत समितीवर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती यांच्या नेतृत्वामध्ये थेट गटविकास अधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केले. या ठिय्या आंदोलनादरम्यान तालुक्यातील मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी रमेश सावरकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख शिक्षक समिती, सुनील केने जिल्हाध्यक्ष आणि गोकुल राऊत जिल्हाध्यक्ष शिक्षक समिती amravati हे आवर्जून उपस्थित होते. जोपर्यंत सर्व शिक्षकांचे वेतन धनादेशाद्वारे अदा करण्यात येणार नाही तोपर्यंत आमचे ठिय्या आंदोलन आम्ही मागे घेणार नाही, अशा कडक शब्दांमध्ये संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
धारणी पंचायत समितीमधून माहे जानेवारी महिन्याचे पेमेंट आज 1.5 महिना होऊनसुद्धा झाले नाही. त्याकरता आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आणि महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद या वतीने आम्ही आज माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती धारणीच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत शिक्षकाचे वेतनाचा चेक आम्हाला प्राप्त होत नाही तोपर्यंत आज आमचं ठिय्या आंदोलन सुरू राहणार आहे. त्यापैकी आणखी अनेक प्रश्न या पंचायत समितीमध्ये भेडसावत आहे. शिक्षकांना खूप काही मानसिक त्रास होत आहे. शिक्षकांचे वेतन वेळेवर होत नाही हा प्रश्न तर गंभीर आहे. त्याचबरोबर शिक्षकाचे जे रजा प्रकरण आहे ते निघत नाही. चट्टोपाध्यायचे प्रकरण पेंडिंग आहे, इथले विषय शिक्षकाचे आहे, कितीतरी रिक्त जागा येत आहे, त्याबद्दलची माहिती जिल्हा कार्यालयाला प्राप्त होत नाही. म्हणून आज आम्ही जिल्ह्याच्या वतीनं आज इथे आंदोलन करीत आहोत आणि जोपर्यंत माननीय गटविकास अधिकारी, माननीय गटशिक्षण अधिकारी हे आमचं निवेदन स्वीकारायला येत नाही आणि शिक्षकाचा पगाराचा चेक देत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून हटणार नाही, असा आज आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आणि महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेच्या वतीने आज आम्ही इथे आंदोलन करीत आहोत.
तसेच धारणी पंचायत समिती प्रशासन शिक्षकांवर अन्याय करत आहे असा गंभीर आरोप सुद्धा पदाधिकाऱ्यांद्वारे करण्यात आला.
पंचायत समिती धारणी येथील सर्व शिक्षकांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि आज महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि उर्दू शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्याचा मानस या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आला. या पंचायत समितीमधली एक अशी शोकांतिका आहे की गेल्या 3 महिन्यापूर्वी शिक्षक परिषदेनं आणि शिक्षक समितीनं एक निवेदन गटविकास अधिकारी यांना दिलेलं होतं, परंतु त्या कोणत्याही प्रकारची निवेदनाची दखल न घेता आम्ही फक्त शिक्षकांच्या प्रश्नाचं निवेदन या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्याला दिलेलं होतं, परंतु त्यांची कोणत्याही प्रकारची दखल या गटविकास अधिकारी यांनी या ठिकाणी घेतलेली नाही. आणि पगाराचा जो विषय आहे, जानेवारी 2021 आणि फरवरी महिना आणि मार्च महिना लागला तरी शिक्षकांचे वेतन या ठिकाणी दिल्या जात नाही.
जिल्ह्याच्या वतीनं वित्त विप्रेषण 2 तारखेला प्राप्त झालं, गटविकास अधिकाऱ्याच्या खात्याला जमा झालं 2 मार्चला, परंतु अजूनपर्यंत या ठिकाणी या शिक्षकांचे वेतन या ठिकाणी दिल्या गेलेले नाही. त्यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. बाहेर गावावरून बाहेर जिल्ह्याचे लोक या ठिकाणी मेळघाट अतिदुर्गम भागामध्ये या ठिकाणी सेवा देतात, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची त्या शिक्षकांची कदर या ठिकाणी केल्या जात नाही. आणि हे एवढे मगरूर अधिकारी या ठिकाणी बसलेले आहे की त्यांना साधी पगाराची जोखीमसुद्धा हे घेऊ शकत नाही. आणि पगार हा कोणी शासन देतो हे देत नाही, अधिकारी देत नाही पगार, हे यांच्या घरून पगार देत नाही, परंतु शासनाचा पगार वेळेवर, शासनाचे असे आदेश आहे की वेळेवर शिक्षकांना वेतन द्या, 5 तारखेच्या आत वेतन द्या, अशा प्रकारचा शासनाचा GR असतानाही हे मगरूर अधिकारी या ठिकाणी शिक्षकांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी करते. त्यामुळे आम्ही जिल्हा संघटनेच्या वतीने या ठिकाणी जोपर्यंत पगाराचा चेक दिला जात नाही, जोपर्यंत पगाराचा चेक हे अधिकारी देत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन या शिक्षक परिषद आणि शिक्षक समिती आणि उर्दू शिक्षक संघटनांच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. जोपर्यंत गटविकास अधिकारी आमचं निवेदन स्वीकारत नाही, गट शिक्षणाधिकारी निवेदन स्वीकारत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, असा आमचा आजचा हल्ला बोलचा कार्यक्रम आहे.
आता या आंदोलनानंतर शिक्षकांचे वेतन कधी अदा केले जाणार याकडे सर्व शिक्षकांचे लक्ष वेधले आहे.
आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तथा शिक्षक परिषदेच्या वतीने या ठिकाणी आम्ही धारणीचे खंड विकास अधिकारी यांच्या दालनामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन देत आहे. जवळजवळ जानेवारी महिन्याचा पगार आज 17 मार्च आलेली आहे, तरीसुद्धा पगार झालेला नाही. त्यामुळं सर्व जिल्ह्यातील नव्हे तर या धारणी तालुक्यातील सर्व शिक्षक हवालदिल झालेले आहेत. संपूर्ण जिल्ह्यातले 13ही पंचायत समितीचे पगार झालेले आहेत, परंतु हा जो BDO आहे त्याला माहिती असून सुद्धा आज कुठल्या तरी दौऱ्यावर जातो आहे. कोणी जर संघटनेचे पदाधिकारी भेटायला आले तर ते दौरे टाकतात किंवा त्यांच्या दालनामध्ये ते उपस्थित दिसत नाही. म्हणून अशा या अधिकाऱ्याला खुर्चीवर राहण्याचा अधिकार तरी आहे का? आज भेटले असते तर त्यांना विचारलं असतं, आम्ही जाब विचारला असता. अशा अधिकाऱ्याने खुर्चीवर राहून यांची तक्रार आम्ही कमिशनरकडे करणार आहोत आणि जोपर्यंत पगाराचा चेक देत नाही तोपर्यंत आम्ही या दालन सोडणार नाही आहे.
या आंदोलनामध्ये प्रामुख्याने रमेश सावरकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख शिक्षक समिती, सुनील केने जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, गोकुल राऊत जिल्हा अध्यक्ष शिक्षक समिती, शैलेश चौकसे माजी उपाध्यक्ष, प्रफुल्ल शेंडे संचालक, रवींद्र घवडे, प्रभुदास बिसंधरे, सुदाम राठोड व शेकडो शिक्षक उपस्थित होते.
जानेवारी 2021चे शिक्षकांचे वेतन आपल्या इथं अजून झालेले नाही आहे धारणी तालुक्यामध्ये. तर त्या संदर्भात आपले गटशिक्षणाधिकारी साहेब यांना मी ती वेतन देयकं लेखा विभागात आणून देण्यासंदर्भात सूचना दिलेली होती, पण अद्यापही लेखा विभागामध्ये ती वेतन देयकं आलेली नाही आहेत. त्यामुळे सदर वेतन देयके पास करून शिक्षकांचे पेमेंट करणे प्रलंबित आहे. त्या संदर्भात पुन्हा एकदा मी गटशिक्षणाधिकारी महोदयांना सूचना देऊन त्यांच्याकडून वेतन तात्काळ आपल्या लेखा विभागामध्ये येतील याची दक्षता घेतो.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.